करून व्यवस्थित मोठे होतील. त्यांना खायचं शिकवते ते व्यवस्थित. ह्याच्यामध्ये होत नाही ते लई येड्यासारखं राहते ते.
नाही नाही, रूम मध्ये ठेवणार नाही.
मध्ये आहे बघा पिल्लू.
शिराला दिसायलेत बरोबर.
हा, पूर्ण शिरा दिसत दिसत. हे असं सगळ्या अंड्याचे तुम्ही ब्रुडिंग म्हणजे कॅन्डलिंग करून बघायचं अगोदर
हम्म.
हळूहळू. अरे अरे वा वा वा, खूप छान पिले निघाले की. हळू सोडा, हळू सोडा, हळू सोडा, सोडूच नका.
नाही, काय करत नाही, पिल्लू घेत नाही.
हा का, हळू हळू.
ती धरल्या ना करते, व्हायला सोडा, काय करत नाही.
हम्म, छान आहे बघा पिल्लं.
हे बघ.
हिच्या खाली.
ते अंडे आहेत तिच्या. काय हिच्या खाली हे अंडे टोचणी मारते हो दुसऱ्याला.
हो ना, हो ना, थांबा थांबा थांबा.
ते सकाळी थोडं फिराय सोडायचं आणि ते साफ बरोबर करायची.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
हा, पांढरी.
ह्या छोट्या डब्यामध्ये त्यांना येतं का घोळता?
हा, चांगले काढायले आता.
काढलेत ना.
हा.
हा, छान आहे की. <laughs> जास्त झाले का मला अंडे?
नाही नाही, ते अशा पसरल्या की काय करा, रोज सावरलं तर बरे. काय चांगली केली.
बरोबर. हम्म हम्म हम्म
पसरले ते पिले अंडे असं काय फुटलं की हे राहिले बघा आता, ते फुटले की राहिले, एकच आलं होतं.
हम्म
नाही, एकच राहिले. उद्यापासून फुटते ते.
हम्म. त्याला नाही होल नाही पडलं त्याने. हम्म. मध्ये आहे बघा पिल्लू.
शिराला दिसायलेत बरोबर.
हा, पूर्ण शिरा दिसत दिसत. हे असं सगळ्या अंड्याचे तुम्ही ब्रुडिंग म्हणजे कॅन्डलिंग करून बघायचं अगोदर संध्याकाळच्या टायमिंगला लक्षात येते मध्ये पिल्लू वगैरे तयार होईल का, शिरा वगैरे दिसायला बघा पूर्ण.
हम्म हम्म हम्म.
लाल जे असते ना त्याच्यामध्ये ऑलरेडी पिल्लू तयार झालेलंच असते.
हा
हम्म. सगळे अंडे असे चेक करायचे कॅन्डलिंग करून का सगळे, म्हणजे कोंबड्यांचं मम्मी बघतात का?
हा कारभार ते.
अच्छा. हम्म, आता बसतंय, आता बसतंय व्यवस्थित.
आता आता ऐकत नाही ते.
छान आहे.
करता अर्धा झाला थोडा बी ही तशा करतात काय काय इथं इथं आहे.
हां हां. हम्म हम्म. दाखवा बरं. हम्म, उघडा बरं. चावत्या का? हम्म, छान आहे ते.
ती काल बसलेली परवा
काल बसवलंय का?
परवा दिवशी, म्हणजे आज तिसरा दिवस आहे तिला.
हम्म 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 हम्म. गावरान आहेत बऱ्यापैकी. हम्म, छान आहेत.
इथं मध्ये कडीला बसले.
खोबरा का?
अंडे दिले.
छान केलं हे.
कोणतं झालंय रे?
हे काय आहे? आहे ते जे रंगलेत ना.
ते कालच झालेलं होय.
आणि हे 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 काढायचं, उचलायचं पहिलं. हे त्यांच्या संडासच पाणी त्यांनी पिलं ना, ते शंभर टक्के आजारी पडणार, म्हणजे पडणार.
हम्म. हम्म.
हे असं पाणी ठेवायचंच नाही.
नाही तुमचं ते अं, भांडे कुठे भेटते आम्ही तुला?
मिळतात की पोल्ट्री फार्मच्या दुकानामध्ये, जिथं पोल्ट्रीचं हे मिळतं ना, औषध मिळतं ना, किंवा खा हे तुम्ही जे आणता पेंट वगैरे जिथून आणता तिथं मिळतं ते पोल्ट्रीचं.
नाही हो, मी विचारलं तुम्हाला.
आहेत की पोस्ट ऑफिसच्या गल्लीला आहेत ना.
आहेत का?
हम्म. छान आहेत, पण असं नका ठेवू. मला आता वाटतं की तुम्ही अं, त्यांच्या आईसोबत ठेवलं ना तर ते लवकर व्यवस्थित मोठे होतील. त्यांना खायचं शिकवते ते व्यवस्थित. ह्याच्यामध्ये होत नाही ते, लई येड्यासारखं राहते ते.
नाही, रूममध्ये ठेवू नका नाही.
दाखवा.
साफ करून पाणी टाकून.
थांब ना.
एनरोटास बी एच कशासाठी आहे हे?
दोन मिनिट थांब बाई.
हे अँटीबायोटिक.
अँटीबायोटिक आहे. अच्छा, टाकून द्या.
दोन मिनिट थांब ग माया.
हम्म, बस झालं, बस झालं. हम्म. आता हे पाणी पिलं ना मग ते मरत नाहीत.
हम्म.
जे आजारी आहेत त्यांना स्वतःहून पाणी पाजवत जावं तुम्ही.
नाही. हम्म.
ते झालं का काय तसं परवा दिवशी ते वरी पिल्लं दमदार औषध पाजून चांगलं झालं.
जमतं की कोणती जमणार.
जे आजारी आहेत ना त्यांना बाजूलाच ठेवायचं.
चांगलं झालं दमदार. बॉक्स तसंच इंगळभर रात्रभर होतं वरी बॉक्सात. खाय ना गेला लय चू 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 चू.